मित्रांनो नमस्कार. आज जागतिक पर्यावरण दिन आहे आणि या पर्यावरण दिनाच्या मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. पर्यावरण दिन हा जो आपण साजरा करतो तो लोक अनेक विविध उपक्रमांनी साजरा करतात, परंतु पर्यावरणाची काळजी घेणे ही खूप व्यापक संकल्पना आहे. काही लोकांना असा गैरसमज आहे की फक्त झाडं लावण्याने आणि ती जोपासण्यानेच पर्यावरणाची आपण काळजी घेतो. ख तो एक भाग आहे, निश्चित ती एक चांगली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल आपल्याला दुमत असण्याचं काही कारण नाही, परंतु तो एवढ्या सगळ्या मोठ्या गोष्टीमधला एक छोटासा भाग आहे. पर्यावरणाची हानी अनेक कारणांनी होत असते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की मनुष्याची बदललेली जीवनशैली, माणसाच्या बदललेल्या जीवनशैलीमुळं पर्यावरणाची अमाप आणि अनगिनत आणि अगदी अक्षम्य अशी हानी होताना आपण पाहतोय. आणि याला तुम्ही आम्ही कुणीच अपवाद नाही आहेत. आपण सगळेजण यानं त्या कारणाने पर्यावरणाची सतत हानी करत असतो आणि यामध्ये आपण थोडीशी सुधारणा केली पाहिजे. यामध्ये अत्यावश्यकता हा घटक महत्त्वाचा मानूनच पर्यावरणाचा आपण वापर केला पाहिजे. अर्थात पर्यावरण असेल, निसर्ग असेल, हा शेवटी आपल्या सोयीसाठी आहे. याचा वापर हा आपल्याला करणं हे क्रमपात्र आहे, अनिवार्य आहे, कारण त्याच्याशिवाय आपण आपलं जीवनसुद्धा जगू शकत नाही. परंतु ते करताना अपरिहार्यता, अनिवार्यता या गोष्टीला महत्त्व दिलं पाहिजे. हौसेला, मौजेला, आरामाला या गोष्टीला आपण महत्त्व देऊ लागलो की मग पर्यावरणाची हानी करताना आपल्याकडनं कुठलंच माप लावलं जात नाही. अमाप हानी ही पर्यावरणाची आपल्याकडनं होत असते. उलट आपण अपरिहार्यता आणि अनिवार्यतेला जर महत्त्व दिलं, अत्यावश्यक काय आहे तेवढाच पर्यावरणाचा आणि निसर्गाचा आपण वापर करणं हे खूप गरजेचं आहे. अगदी तुम्हाला आठवत असेल तर पूर्वी काळी तर पंखे लागतच नव्हते. घराच्या बांधकामाची रचनाच अशी असायची की घर उन्हाळ्यामध्ये थंड राहायचं आणि हिवाळ्यामध्ये उबदार राहायचं. परंतु आता घराची रचना बदलली, विटा आल्या, सिमेंट आलं त्याच्यामध्ये, आणि मग घराची रचना बदलल्यामुळे आपल्याला उन्हाळ्यामध्ये गरमी होऊ लागली आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला थंडी वाजू लागली. त्याच्यामधला तो उबदारपणा गेला घरामधला. आणि मग अशी जी ही कॉन्क्रीटची जंगलं आपल्या आजूबाजूला वाढत गेली, काळानुरूप बदल होतात, आपण पण ते स्वीकारतो, आपल्याला त्या काळामध्ये त्या गोष्टीची आवश्यकता वाटते आणि मग आपण करत राहतो. परंतु हे सगळं करत असताना आपल्याला पूर्वी काळी पंखासुद्धा लागत नव्हता. अगदी ते हलवायचे पंखे असायचे नाही का, दोरीने ओढले जायचे आणि ते हलवायचे, त्याच्यामध्ये विजेचा वापर कुठं होतच नव्हता. परंतु नंतर वीज आली, विज्ञान सक्षम झालं, विज्ञान अजून सजग झालं आणि विज्ञानाची एक क्रांती आपल्या जीवनामध्ये घडली आणि मग पंखे आले. आपल्याला पंख्यातही बरं वाटायचं, काही प्रॉब्लेम नव्हता. त्याच्यानंतर पंख्यात कूलर आले, मग कूलर आले की आपल्याला पंख्यात गरमी होऊ लागली. त्याच्यानंतर एअर कंडिशनर आले, एअर कंडिशनर आले की कूलरमध्ये गरमी होऊ लागली, चिकटपणा आपल्याला जाणवू लागला. आणि आता आपण एअर कंडिशनर्सवर येऊन थांबलेले आहोत. पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्र प्रकारचे एअर कंडिशनर्स आता आलेले आहेत. तर हे सगळे बदल हे कुठंतरी आपल्या हातून निसर्गाला किंवा पर्यावरणाला नुकसानदायक आहेत हे आपल्या लक्षात येत नाही. अगदी एअर कंडिशनरमधून सुद्धा ज्या वायूचा उत्सर्ग होतो तो पर्यावरणासाठी घातक आहे. आणि त्याच्यामध्ये विजेचा वापर हा पंख्यामध्ये कमी होता, त्याच्यापेक्षा तुलनेने जास्त हा कूलरमध्ये आला आणि त्याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्त हा एअर कंडिशनरमध्ये आला. आणि मग विजेचा वापर ही सुद्धा एक प्रकारची पर्यावरणाची हानीच आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी, आता आपण वाहनं वापरतो, पूर्वी सायकल होती, त्याच्यामधून कार्बन उत्सर्ग होण्याचा संबंधच नव्हता. उलट सायकलमुळे आपल्या शरीराला व्यायाम मिळायचा, आपलं शरीर सुदृढ राहायचं. ती जाऊन आपल्याकडं टू व्हीलर आल्या, गाड्या आल्या, त्याच्यामध्ये पेट्रोल आलं टाकणं, त्या पेट्रोलमुळं कार्बनचा उत्सर्ग होणं वाढलं, जे की पर्यावरणाला हानिकारक आहे. त्याच्यानंतर कार आल्या, त्याचं ॲव्हरेज वरचीवर कमी झालं, मोटरसायकलचं ॲव्हरेज जास्त, कालचा कारचा ॲव्हरेज कमी, त्याच्यामुळं आपलं इंधनाचा खप किंवा इंधनाचा वापर हा आपला वाढला, त्याच्यामुळं परत पर्यावरणाची हानी हानी झाली. डिझेलची वाहनं आली, रॉकेलवर चालणारी वाहनं आली, त्याच्यामधनं काळा भोर धूर बाहेर पडताना आपण पाहिला, त्याच्यामुळं पर्यावरणाची हानी होत आली. आपलं औद्योगिकरण झालं आपल्या देशाचं, किंवा सगळीकडेच झालं, आपल्या देशाचं म्हणून नाही, सगळीकडे झालं. त्याच्यामधनं होणारा जो उत्सर्ग आहे त्याच्यामुळं हानी होऊ लागली. अगदी पाण्यातसुद्धा वाईटच्या वाईट केमिकल्स हे सोडले जाऊ लागले. आता आपली गंगा जमुना नद्या आपण पाहतो, अतिशय प्रदूषणयुक्त अशा त्या नद्या आपण करून टाकल्या. हे सगळं मानवानीच केलं आहे, निसर्गाने तर काहीच केलेलं नाही, पण मानवानी त्याच्या प्रगतीसाठी ह्या सगळ्या गोष्टी मानव करत गेला. आणि प्रगतीला आपण नाकारण्याचं काही कारण नाही. जीवन आहे शेवटी, प्रगती होणं, बदल होणं हे जीवनाचा अविभाज्य घटक आहे आणि बदल हे आपण स्वीकारलेच पाहिजेत. पण ते बदल स्वीकारताना मी जसं आपल्याला म्हणालो की अत्यावश्यकता, अनिवार्यता या गोष्टींकडे आपण प्राधान्य दिलं पाहिजे. जितका गरज आहे तेवढाच ए सी वापरला पाहिजे, जितकी गरज आहे तेवढीच आपली गाडी आपण वापरली पाहिजे, तिचं इंजिनची कंडिशन चांगली ठेवली पाहिजे, ज्याच्याकडून ज्याच्यामुळे की आपला कार्बन उत्सर्ग हा कमीत कमी होईल. आपल्याला काय झालं की एक खूप मोठा गैरसमज झाला की फक्त झाडं लावणं आणि झाडं जोपासणं एवढं केलं म्हणजे आपण पर्यावरणाची काळजी घेतली. तसं नाही आहे. त्याच्याशिवाय सुद्धा अनेक घटकं आहेत की ज्याच्यामुळे आपण पर्यावरणाची हानी या झाडं लावण्यापेक्षा आणि जोपासण्यापेक्षा कित्येक पटीने जास्त करतो. आणि तेवढं फक्त करून पर्यावरणाची रक्षा होणार नाही आहे. तर गाडीचा वापर, एअर कंडिशनरचा वापर म्हणजे पर्यायाने विजेचा वापर आहे, पाण्याचा वापर आहे, हा आपण कमीत कमी केला पाहिजे. शावर लावून घंटाभर शावर खाली बसणं, नळ सोडून दाढी करणं, नळ सोडून ब्रश करणं, ह्याच्यामुळे जो पाण्याचा जर अपव्यय होतो तो आपण कमीत कमी केला पाहिजे, तो आपण टाळला पाहिजे. आवश्यक आहे तेवढंच आपण पाणी वापरलं पाहिजे. हे सगळे छोटे छोटे आणि याच्यासारखे अनेक घटक हे पर्यावरणाची काळजी घेण्यामध्ये येतात. तुम्ही जर आज थोडंसं तुमचं फेसबुक जर उघडून बघितलं, इंस्टाग्राम उघडून बघितलं किंवा अजून जे काही समाजमाध्यम आहे ती जर आपण उघडून बघितली तर फक्त झाडं आणि झाडं ह्याच्याच पद्धत ह्याच्याचबद्दलच्या पोस्ट ह्या तुम्हाला नव्वद टक्क्याच्या आसपास दिसतील. पण अतिशय दहा ते पंधरा ते वीस टक्के एवढा मर्यादित असलेला हा झाडांचा विषय आणि उर्वरित जो ऐंशी टक्के विषय आहे तो दुर्लक्षित राहतो आपल्याकडनं, त्याच्याकडे आपल्याकडे लक्ष जात नाही आपलं त्याच्याकडे. त्याच्यामुळे उर्वरित जे ऐंशी टक्क्याच्या आसपासचा जो घटक आहे त्याच्याकडेही आपलं लक्ष जावं म्हणून हा व्हिडिओ मी आपल्यासाठी करतोय. तर झाडं लावणं आणि जोपासणं याच्या पलीकडे येऊन पर्यावरणाचा विचार हा आपण व्यापक प्रमाणामध्ये केला पाहिजे, कारण पर्यावरण हा विषयच खरोखर खूप व्यापक आहे, कुठल्याही एका घटकापुरता तो मर्यादित नाही आहे. आता मी झाडं लावतो पण विनाकारण मोटरसायकल वापरतो, विनाकारण किती वेळ एअर कंडिशनर चालू ठेवतो, तर मग त्याचा उपयोग काय त्या झाडं लावण्याचा? मला जर पर्यावरणाची काळजी घ्यायची असेल ती सर्वंकष घेतली पाहिजे, ती परिपूर्णरित्या मी घेतली पाहिजे, तरच मग मला असं म्हणता येईल आणि एक समाधान मला मानता येईल की हो, मी पर्यावरण रक्षक आहे. आणि आजच्या दिवशी आपण सगळ्यांनी हे ठरवलं पाहिजे की जेवढे म्हणून छोटे छोटे घटक हे पर्यावरणासाठी हानिकारक आहेत पण आपल्यासाठी ते वापरणं अनिवार्य आहे, त्या घटकांचा मी अतिशय अत्यावश्यक तेवढाच वापर करीन, त्याची मी हौस म्हणून त्या गोष्टीचा मी उपयोग करणार नाही, माझी हौस भागवण्यासाठी कुठलीही यातली गोष्ट मी वापरणार नाही, फक्त गरज भागवण्यासाठी वापरेल. अशा पद्धतीची प्रतिज्ञा, अशा पद्धतीचा प्रण आपण आजच्या या दिवशी केला पाहिजे. त्याला फक्त एका विशिष्ट गोष्टीपुरतं मर्यादित आपण ठेवू नये, कारण त्या एका तेवढी एक गोष्ट करून काहीच होणार नाही, ती तर नक्की केली पाहिजे, परंतु त्याच्याशिवाय जे बाकीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टीच्या बद्दलची सुद्धा जागरूकता आपल्यामध्ये येणं खूप गरजेचं आहे. मी अनेकांना पाहतो आणि अनेकांना ओळखतो की जे एव एरवी झाडं तर एखादं लावतील, परंतु एरवी बाकीचे जे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक घटक आहेत त्यांचा वा वापर मात्र वारेमाप करतील, स्वतःच्या हौसेसाठी करतील, स्वतःच्या आरामासाठी करतील आणि मग पर्यावरणावरती आणि निसर्गावरती मोठमोठ्या गप्पा मारतील. माझं मत हे आहे की तेही करा, परंतु ते करताना इतरही घटकांना त्यामध्ये समाविष्ट करून त्याला एक परिपूर्णतेने पर्यावरणाची रक्षा आपण आपल्या पद्धतीने केली पाहिजे. असं एक चांगल्या पद्धतीचं स्वरूप आणि परिपूर्ण स्वरूप आपण पर्यावरणासाठी आणलं पाहिजे. आणि जेव्हा आपण हे सगळेजण मिळून हे सगळं करू एकत्रितपणाने, तेव्हा त्याचे परिणाम हे आपल्याला हवे तसे येतील आणि साधता येतील. आपण लॉकडाऊनमध्ये पाहिलं की एक लॉकडाऊन लावला गेला कोरोनामध्ये मजबुरीमुळं, आपल्या अडचणीमुळं, त्याच्यामुळं पर्यावरणाचं संवर्धन किती मोठ्या प्रमाणात झालं याचे वेगवेगळे व्हिडिओ हे आपल्या पाहण्यात आले होते. मी तेव्हाही म्हणालो होतो की भारतासारख्या राष्ट्राने जिथं लोकसंख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे आणि आपण अजूनही पर्यावरण निरक्षर आहोत, आपल्याला पर्यावरणाची काळजी कशी घ्यायची हे कळतच नाही, अशा या देशामध्ये उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये दरवर्षी एक पंधरा दिवसाचा लॉकडाऊन हे राष्ट्रीय धोरण म्हणून केंद्र सरकारने घोषित करून तो पाळला पाहिजे. प्रत्येक वर्षी जर आपण फक्त पंधरा दिवस पर्यावरणाला पर्यावरणाच्यासाठी संपूर्ण देशभरामध्ये जर आपण प्लॅन लॉकडाऊन केला तर त्याच्यामध्ये पर्यावरणाची संवर्धन होण्याच्या दृष्टीने अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मदत होईल. जे की आपण लॉकडाऊनच्या काळामध्ये अनुभवलं की लॉकडाऊन लागल्याच्या नंतर पर्यावरणाचं संवर्धन खूप मोठ्या प्रमाणात झालं, असे अनेक व्हिडिओज आपण पाहिले. तसंच या गोष्टीला एक राष्ट्रीय धोरण म्हणून पंधरा दिवसाचा पर्यावरणपूरक लॉकडाऊन असा केंद्र सरकारने आपल्या देशामध्ये घोषित केला पाहिजे, जो की पर्यावरणाच्या संवर्धनासाठी खूप मोठ्या प्रमाणात मदतगार होईल. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना म्हणून ही जी संकल्पना आहे आपल्या देशामध्ये एक पंधरा दिवसाचा उन्हाळ्याच्या सुट्ट्यामधला लॉकडाऊन घोषित करावा, त्या सगळ्या लोकांनी या गोष्टीला सोशल मीडियावरती समर्थनार्थ थोडंसं व्हायरल करावं, जेणेकरून ही गोष्ट मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यक त्या लोकांकडे पोहोचेल आणि आपण आजचा पर्यावरण दिन हा खऱ्या अर्थाने पर्यावरण दिन म्हणून साजरा करू शकतो. धन्यवाद.